राज्य सरकारचा मोठा निर्णय, ब्राह्मण समाजासाठी आता स्वतंत्र भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन, अमृतसंस्थेचे सर्व लाभही संरक्षित, सकल ब्राह्मण समाजाकडून निर्णयाचे जोरदार स्वागत, ब्राह्मण ऐक्याने इतिहास घडवला, कृतज्ञ आम्ही, कृतार्थ आम्ही, बाजीराव भैया धर्माधिकारी.
कृतज्ञ आम्ही, कृतार्थ आम्ही. ब्राह्मण ऐक्याने इतिहास घडवला. आज महाराष्ट्र शासनाने ब्राह्मण समाजासाठी स्वतंत्र भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ आज स्थापन केले. ही आज आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. मी सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, नामदार धनंजयजी मुंडे साहेब, त्याचबरोबर सर्व आमदारांचे मी आभार व्यक्त करतो. ब्राह्मण समाजाच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी अनेक संघटनांनी यथाशक्ती यथामती प्रयत्न केले, सकळ ब्रह्मवृंदांनी प्रयत्न केले. सर्वांचं आज या ठिकाणी आभार व्यक्त करूया, आनंदोत्सव साजरा करूया आणि परत एकदा मी महाराष्ट्र सरकारचे, महायुती सरकारचे सकळ ब्राह्मण समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्योस्मी, धन्योस्मी.